आणि आता बातमी आहे एका भेटीची, ज्या भेटीकडे साऱ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे, कारण या भेटीमुळे गेले 3 वर्ष सुरू असलेलं युद्ध थांबणार आहे. ती भेट आहे जगातील दोन महासत्तांच्या प्रमुखांमधली. शुक्रवारी अलास्काच्या अँकोरेजमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे पहिल्यांदाच भेटणार आहेत. तशी ही दोघांची पहिलीच भेट नाहीये, मात्र ट्रम्प यांनी सत्ता हाती घेताच आणि रशिया युक्रेन युद्ध 24 तासामध्ये थांबवण्याचा दावा केल्यानंतरची ही दोघांची पहिली भेट असेल. त्यातही युद्ध थांबवण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. तर गेल्या 6 महिन्यांमध्ये अमेरिका आणि रशिया यांच्यातले संबंध या युद्धामुळेच पुन्हा ताणले गेलेले आहेत आणि म्हणूनच ही भेट महत्त्वाची मानली जाते. पाहूयात या संदर्भातला हा ग्लोबल रिपोर्ट.
शुक्रवारी पुतीन ट्रम्प भेट, अलास्काकडे साऱ्या जगाचं लक्ष. भेटीतून काय साध्य होणार? ट्रम्प-पुतीन भेटीनंतर युद्ध थांबणार? जगातील दोन महासत्तांचे हे प्रमुख गेल्या 8 महिन्यांमध्ये पहिल्यांदाच भेटणार आहेत. अलास्काच्या अँकोरेजमध्ये ही भेट होणार आहे. ट्रम्प दुसऱ्यांदा सत्तेत आले तेव्हापासून ते या युद्धावरून बरेच मोठमोठे दावे करत होते.
मी अध्यक्ष असतो तर हे युद्ध सुरूच झालं नसतं. हे युद्ध सुरू होणं आणि वाढणं हे बायडन प्रशासनाचं अपयश आहे. पुतीन हे फार चांगले राजकारणी आहेत. पुतीन माझे फार चांगले मित्रही आहेत. मी सांगितले तर हे युद्ध थांबवतील. मी 24 तासात हे युद्ध थांबवू शकतो. मी आणि पुतीन भेटूनच हे युद्ध थांबवू.
आता जसं पूर्वी ट्रम्प म्हणाले होते तसं खरंच ते आता पुतीन यांना भेटून हे युद्ध थांबवतात का याकडे साऱ्या जगाचं लक्ष असणार आहे. अर्थात त्यांच्या या दाव्यांना पुतीन यांनी काहीही न बोलता आणि युद्ध सुरू ठेवून थेट केराची टोपली दाखवली आणि ट्रम्प संतापले. आपण युद्ध थांबवू शकत नाही हे समजू लागताच त्यांनी संयम गमावला आणि पुतीन यांच्यावर राग काढायला सुरुवात केली. रशियावर कठोर निर्बंधांचे संकेत देत नवनव्या डेडलाईन्स दिल्या. तरीही पुतीन काही नमलेले नाहीत हेच अजून सुरू असलेल्या युद्धावरून दिसतंय. तर दुसरीकडे जोपर्यंत हे दोन नेते प्रत्यक्षात समोरासमोर भेटत नाहीत तोपर्यंत युद्धविरामाच्या दृष्टीनं थेट काही घडणं शक्य नाही असंही मत काही जाणकारांनी व्यक्त केलं आणि अखेर दोघांची भेट ठरली. ती शुक्रवारी अलास्कामध्ये अँकोरेजमध्ये होणार आहे. अमेरिका रशिया शिखर परिषद असं या भेटीचं नाव आहे. अँकोरेजमधील एल्मनडॉर्फ रिचर्डसन या जॉईंट बेसवर ही बैठक होतीये. अलास्कामधील हा सर्वात मोठा लष्करी तळ आहे. अमेरिकन वायुदलाचा एल्मनडॉर्फ तळ आहे तर अमेरिकन सैन्याचा फोर्ट रिचर्डसन हा गड आहे. अमेरिका रशियातील शीतयुद्धावेळी महत्त्वाची कामगिरी बजावली. रशिया आणि अमेरिकन इतिहासातील हे एक महत्त्वाचं राज्य आहे. 1867 मध्ये झार अलेक्झांडर दुसरा याच्या कार्यकाळात 7.2 मिलियन डॉलरना अलास्काची अमेरिकेला विक्री करण्यात आली. रशियाच्या मुख्य भूभागापासून ही वसाहत दूर होती. तिची देखभाल करणं आर्थिक अडचणीतील रशियासाठी डोकेदुखी ठरत होती.
सोनं आणि तेलाचं गोदाम असलेली ही वसाहत रशियानं या व्यवहारातून कायमची गमावली. जुलै 2022 मध्ये रशिया युक्रेन युद्धादरम्यान अलास्का मुद्दा पुन्हा चर्चेत आला. रशियामध्ये अलास्का पुन्हा रशियाकडे सोपवण्याच्या मागणीला जोर आला. मात्र त्यावर खुद्द रशियन प्रशासनानं फारसा रस दाखवला नाही. आता अशा अलास्कामध्येच ही भेट का होतीये यालाही महत्त्व आहे. 2023 मध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून पुतीन यांना युद्धदोषी ठरवण्यात आलं. त्यांना 125 देशांमध्ये कधीही अटक केली जाऊ शकते. त्यामुळे पुतीन जगात मुक्तपणे फिरू शकत नाहीत. मात्र अमेरिकेला ICC न्यायाधिकार क्षेत्र मान्य नाही. अलास्कामध्ये पुतीन यांच्यासाठी न्यायिक जोखीम कमी आहे. 4 किलोमीटरचं बेरिंग आखात रशिया आणि अलास्काला वेगळं करतो. रशियन इतिहासाशी अलास्काचे खास संबंध आहेत. अलास्का आर्क्टिक परिसरात असल्यानं दोन्ही देशांसाठी महत्त्वाचं आहे. शिपिंग लेनपासून ते नैसर्गिक संसाधनांच्या साठ्यापर्यंत दोन्ही देशांचे हितसंबंध इथं गुंतलेले आहेत. त्यामुळे पारंपरिक राजनैतिक चर्चेच्या पलीकडे या ठिकाणाला महत्त्व आहे. दरम्यान गेल्या 7 वर्षांत पहिल्यांदाच हे दोन नेते भेटत आहेत. याआधी हे दोघे अध्यक्ष म्हणून ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात भेटले होते. 2019 मध्ये ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात जपानमध्ये झालेल्या G20 शिखर परिषदेत दोघे शेवटचे भेटले. तर 2018 मध्ये हेलसिंकी इथं दोघांची एक शिखर परिषद पार पडली होती. तत्पूर्वी पुतीन 2015 मध्ये तत्कालीन अमेरिकन अध्यक्ष बराक ओबामा यांना संयुक्त राष्ट्रांच्या महासभेदरम्यान भेटले होते. तर रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प पुतीन या दोघांमध्ये फोनवरून 4 वेळा चर्चा झाली आहे. 12 फेब्रुवारी 2025 रोजी ट्रम्प आणि पुतीन यांच्यात युद्ध संपवण्यासाठी वाटाघाटी झाल्या. 18 मार्च 2025 रोजी दोन्ही नेत्यांमध्ये युक्रेनमध्ये युद्धबंदी आणि शांततेवर चर्चा झाली. 19 मे 2025 रोजी 2 तासांहून अधिक काळ दोघांमध्ये चर्चा झाली. अनेक मुद्द्यांवर बोलणं झालं. 4 जून 2025 रोजी युक्रेन आणि इराणच्या मुद्द्यांवर दोन्ही नेत्यांमध्ये तासभर चर्चा झाली. आणि आता दोघंही प्रत्यक्षात भेटणार आहेत. या भेटीकडे अनेक जागतिक नेत्यांचं लक्ष आहे. फ्रेंच राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉ यांनी या भेटीतून आशावादी तोडग्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. अलास्का बैठकीत ट्रम्प यांनी युक्रेन युद्धबंदीची आशा व्यक्त केली आहे. युक्रेनला सहभागी करून घेतल्याशिवाय प्रादेशिक मुद्द्यांवर कोणतीही चर्चा होणार नाही, असंही ट्रम्प यांनी आश्वस्त केल्याचं मॅक्रॉ म्हणाले. तर ट्रम्प यांच्या प्रयत्नांमुळे शांतता कराराची शक्यता जिवंत असल्याचं ब्रिटिश पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी म्हटलंय. अलास्कामध्ये रशियानं सहकार्य केलं नाही तर रशियावर अमेरिका आणि युरोप दबाव वाढवतील. युक्रेनवरील रशियन ताबा मान्य करता येणार नाही, असं जर्मन चॅन्सेलर फ्रेडरिक मर्झ यांनी बजावलंय. तर आता चेंडू पुतीन यांच्या कोर्टात आहे, असं सांगत नाटो प्रमुख रुट्टो यांनीही इशारा दिलाय. दरम्यान युरोपियन युनियन अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांनी कायमस्वरूपी शांततेची मागणी केली आहे. तर खुद्द झेलेन्स्की यांनीही या भेटीपूर्वी युरोपीय युनियनच्या नेत्यांच्या पुन्हा भेटीगाठी घेतल्या. तसंच युक्रेनची भूमिकाही जाहीर केली.
Є Надзвичайно
युक्रेनच्या प्रादेशिक अखंडतेबाबत कोणताही निर्णय आपल्या संविधानाचा आणि लोकांच्या इच्छेचा विचार न करता घेता येणार नाही. आपल्या तत्वांशी आणि भूमीशी संबंधित निर्णय नेत्यांच्या पातळीवर घेतले जातील. मात्र यात युक्रेनचा सहभाग आवश्यक आहे.
російські намагання зробити Україні боляче.
थोडक्यात, युक्रेन आपल्या ताब्यातील इंचभरही जमीन रशियाला देण्यास तयार नाही. दुसरीकडे रशियावर दबाव वाढवण्यासाठी रशियाच्या मित्र राष्ट्रांवर अमेरिकेनं टॅरिफ लादलाय. त्यामुळे ब्रिक्स राष्ट्रांचंही या बैठकीकडे लक्ष आहे. विशेषतः रशिया काय भूमिका घेतो यावर बरंच काही अवलंबून आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झेलेन्स्की यांच्याशी या भेटीपूर्वी फोनवरून चर्चा केली. त्यांनी एक्सवरून संघर्षाच्या शांततापूर्ण निराकरणासाठी भारताची सातत्यपूर्ण भूमिका व्यक्त केली आहे. तसंच ट्रम्प-पुतीन भेटीचं भारतानं स्वागतही केलंय. तरीही ट्रम्प यांनी या भेटीपूर्वी आपल्या स्वभावाप्रमाणे रशियाला कठोर इशारा दिलाच आहे. जर रशियानं वाटाघाटींमध्ये सहकार्य केलं नाही तर रशियाला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, असा इशारा ट्रम्प यांनी दिलाय.
I expect to have a meeting with Putin that I think it'll be good, but it might be bad.
me Putin यांना भेटतोय. ती बैठक चांगली होऊ शकते आणि वाईटही होऊ शकते.
And
हे पहा, मला हे युद्ध थांबवायचं आहे.
I'm here for one reason, to get rid of a war that somebody else started.
हे युद्ध दुसऱ्याच कोणीतरी सुरू केलंय.
Should have never happened.
ते कधी व्हायला नको होतं आणि मी आता ते थांबवणार आहे.
And if I could end it, great.
यात खूप रक्त सांडलंय.
Complex war, a lot of bad blood, a lot of bad blood.
आता मी तुम्हाला सांगू शकतो की मी Zelensky आणि Putin यांना समोरासमोर बसवून हे युद्ध थांबवेन.
But Zelensky's been there for 3.5 years. So if you put him in a room,
एकूणच नाटो प्रमुखांनी म्हटल्याप्रमाणे आता चेंडू पुतीन यांच्या कोर्टात आहे. पुतीन हे आजवर ट्रम्प यांच्या अनेक इशाऱ्यांना टोलवत आले आहेत. युरोपियन युनियनच्या दबावाला झुगारून देत आले. कोणत्याही जागतिक दबावाला बळी न पडता त्यांनी त्यांचा हट्ट सुरूच ठेवलाय. अशात नव्या निर्बंधांच्या शक्यतेने ते खरंच ट्रम्प यांच्या अटी मान्य करतात का? त्या अटी मान्य केल्यास ट्रम्प यांनी इतर देशांवर लादलेले टॅरिफ ते मागे घेतात का? आणि मुख्य म्हणजे युद्ध थांबून पुन्हा जगाची आर्थिक नाडी रुळावर येते का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं शुक्रवारच्या शिखर परिषदेच्या वाटाघाटींवर अवलंबून आहेत. Bureau report, NDTV Marathi.